नमस्कार, आज आपण आलेलो आहे पांगारे घाट. हे घाट पाहण्यासाठी. हा आहे तो घाट व या बाजूला पाण्याचे पांगारे पाण्याचे टाकी आहेत पाच पांडव समूह, त्याचाही व्हिडिओ आपण केलेला आहे. व या बाजूला hareshwarmandir आहे, त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे. व इथून सरळ गेल्यानंतर हरणेश्वर एक मंदिर आहे, त्याचाही व्हिडिओ आपण केलेला आहे. व आता आपण या घाटाचा व्हिडिओ करणार आहे. तर चला आता आपण जाऊया.
सासवडवरून ज्यावेळेस आपण वीरला जातो तर त्यावेळेस पाहू शकतो या ठिकाणी हरेश्वर महादेव मंदिर असा बोर्ड लिहिलेला आहे या बाजूला आहे व इथून आपला हा घाट चालू होतो. तर चला पाहू आपण हा पांगारीचा सुंदर आणि अप्रतिम असणारा घाट आपण आज पाहत आहे.
तर आता आपण या घाटाने खाली जाणार आहे. तर सरळच आता आपण हा या घाटाने खाली जात आहे. पाहू शकतो बाजूला हे जे डोंगरची रांग आहे, खिंड वगैरे आहे, या अशी गाव आहे. हे गावाची एकदम मस्तच फिलिंग येत आहे या गावाची. पांगारे गाव हे आहे. येथे पाहू शकतो खूपच सुंदर आहे हे हा घाट. व रस्त्याच्या कडेनी पण गवत वगैरे खूप आहे. तर वर पाहू शकतो आपण हाय व्होल्टेजच्या तारा आहेत. तर या निसर्गरम्य ठिकाणाची एकच प्रॉब्लेम आहे, या हाय व्होल्टेजच्या ताराचे जे खांब व तार आहे ते सगळा इथला लुक खराब करतात. व हा जो पाईप आहे हा पण तरी मज्जा तर येत आहे, काही असू द्या, मज्जा एक नंबर येत आहे. तुम्ही नक्की इथे यायला पाहिजे. खूपच सुंदर असा हा घाट आहे. व ह्या घाटाचं वैशिष्ट्य म्हणजे या घाटापासून जुळलेली माझी एक लहानपणाची एक गोष्ट आहे, तीही आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर सांगतो आता तुम्हाला मी. ते एक मंदिर आहे, ते मंदिर आता थोड्याच वेळात येणार आहे. तर ते मंदिर आलेलं आहे, मी आता सांगतो तुम्हाला. हे पाहू शकतो आपण येथे श्री तोटरजाई माता प्रसन्न असे हे मंदिर आहे. तर ह्याच्यावर एक खूपच जुना किस्सा आहे, तो मी तुम्हाला सांगतो. साधारण एक 4-5 वर्षापूर्वी जेव्हा मी 7 किंवा 8 वर्षाचा होतो त्यावेळेस आम्ही जेव्हा वीरवरून परत घरी जात होतो तेव्हा येथंच आम्ही एक जोराचा पाऊस आलेला, मुसळधार पाऊस आलेला. आम्ही म्हणून या मंदिराच्या आत जाऊन थांबलेलो. आणि मला अजून आठवते की तिथे खूप सगळ्या अशा शेरड्या आलेल्या आणि त्या शेरड्यांमध्ये सोबत मी खूप खेळलो होतो. आता आपण जात आहे पुढं आपल्या पुढच्या प्रवासात.
तर खूपच सुंदर असा हा घाट आहे व घाटाच्या आता आपण खाली उतरणारच आहे, थोडाच राहिलेला आहे घाट. तर चला जाऊया आता आपण घाटाच्या खाली एकदम लास्टला व तिथून आपण परत येणार आहे. परत रिव्हर्स व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार. तर चला आता आपण जाऊया. चला चला चला. खूपच सुंदर असं हा घाट आहे, खूपच सुंदर, खूप मजासुद्धा येत आहे येथे या घाटात. निसर्गरम्य ठिकाण आहे या घाट म्हणजे, इथं तुम्हाला पण नक्कीच यायला पाहिजे. खूपच सुंदर असा हा घाट आहे व या घाटात जसं की माहीतच आहे ते मंदिर, तेही मंदिर खूप सुंदर आहे. तिथेही तुम्ही आला या घाटाने, वीरच्या घाटाने, तर त्या मंदिरात सुद्धा तुम्ही जावा, खूपच सुंदर आहे ते मंदिरसुद्धा. तर चला आता आपण इथे पोचलोच आहे लास्टला एकदम. घाट आता उतरलेला आहे आपण. इथे पुढे एक बोर्ड आहे घाट उतरलेला आहे म्हणून, तर तो त्या बोर्डापर्यंत फक्त आपण जाणार आहे, त्याच्यानंतर आपण परत जाणार आहे. तर चला जाऊया. खूपच सुंदर आहे ही जागा. समोर डोंगर रांग पाहू शकतो आपण. तर हे आहे ते पांगारे घाट, इथून या बाजूने सुरू होत आहे असं इथे बोर्ड लावलेला आहे. व आता मी तुम्हाला रिव्हर्स करून पूर्ण दाखवणार आहे. तर हा आहे तो घाट, इथून वरून असं दिसतंय आणि व त्या बाजूचा जो डोंगर आहे तिथे आहे पाच पांडव टाकी समूह. तर चला आता आपण रिव्हर्समधनं वर जाऊया.
हा घाट खूपच सुंदर आहे व आता हा घाट आपण परत खालपासून वर जात आहे, जे रिव्हर्स करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे.
खूपच मजा येते असं उलट बसून गाडीवरून जायला. खरं तर तुम्हाला वाटत असेल मी रिव्हर्स केलाय, पण नाही, मी उलट बसून जात आहे.
व इथे पाहू शकतो खूपच सुंदर असं हा रोड आहे व झाडी झुडपं खूपच सुंदर आहे.
पण व्हिडिओ जसा आहे तसाच, जी गाड्या गेल्या ज्या गाड्या नाहीत तशाच आहेत.
जुलै आहे आता चालू महिना, तरी इथे असं हिरवगार आहे, पाहू शकतो आपण.
जसं की तुम्ही स्टार्टिंगला पाहिलेच असेल की एक बस आपल्या बाजूनं गेली होती.
आणि आपण आता जात आहे मागच मागं व खूपच सुंदर अशी ही जागा आहे.
जर तुम्ही स्टार्टिंगला ती बस नाही बघितली म्हणजे तुम्ही पूर्ण व्हिडिओ नाही बघितला, पुढं पुढं घेऊन व्हिडिओ बघितलेला आहे.
व हा जो घाट आहे हाही खूप चांगला आहे, तुम्हालाही नक्की आवडेल हा घाट.
व आता एक बस इथूनच जाणार आहे, पाहू शकतो आपण. थोड्याच वेळात आता बस जाईल इथून.
खूपच चांगला असा हा घाट आहे. तर आता आपण घाटाच्या मध्यात पोहोचलेलो आहे व आता आपण येथे येणारच आहे.
त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो की हे पाहू शकतो ही जी बस आहे इथून गेलेली आहे. व तुम्ही मला सांगा की कोणत्या, कमेंट करून सांगा की कोणत्या पॉईंटमध्ये ती कधी गाडी गेली आहे तिथून.
तर आता आपण आलेलो आहे.
तर कसा वाटला व्हिडिओ? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventures subscribe करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटा आहे तिलाही दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात मिळेल. तोपर्यंत बाय बाय.